शेतकऱ्यांसाठी 31,628 कोटींचं पॅकेज जाहीर करण्यात आले. दुष्काळाबाबतच्या सर्व उपाययोजना लागू करण्यात आल्या. दिवाळी आधी शेतकऱ्यांना आता मदत दिली जाणार आहे. राज्य सरकारनं शेतकऱ्यांना मोठा दिलासा दिला.
पीक विमा भरलेल्या सर्व शेतकऱ्यांसाठी एक मोठी आनंदाची बातमी. पीक विम्याचा 75% हिस्सा वाटप करण्याबद्दल आताच मोठा निर्णय जाहीर करण्यात आलेला आहे. आताच मुख्यमंत्री साहेबांनी दिली मोठी बातमी. पीक विम्याचा दुसरा टप्पा वाटप आजपासून आता सुरुवात सुरू झाली आहे. ही रक्कम आता 40,000 रुपये हेक्टरप्रमाणे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होत आहे. बऱ्याच दिवसापासून शेतकरी प्रतीक्षा करत होते, पीक विमा आज येईल, उद्या येईल, परवा येईल, परंतु शेतकऱ्याला नाराजीच हातामध्ये आली, कारण की शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये निधी मिळाला नव्हता. यावर आज मुख्यमंत्री साहेबांची एक पत्रकार परिषद भरली. त्या पत्रकार परिषदेमध्ये मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. जो काय शेतकऱ्यांचा पीक विमा रखडला होता तो आता थेट शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विमा जमा होत आहे. लवकरच तुमच्या खात्यामध्ये आता पीक विमा जमा होत आहे. शेतकरी बांधवांनो, अगदी 3 तासांमध्येच तुम्हाला आता ही रक्कम मिळत आहे. ही बातमी वृत्तपत्रांच्या माध्यमातून आता समोर आली आहे, ज्यामुळे शेतकऱ्यांमध्ये आता समाधानाचे वातावरण निर्माण झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. सर्व शेतकरी बांधवांना माहीत आहे, काल जी पत्रकार परिषद भरली होती त्यामध्ये शेतकऱ्याचे हिताचे निर्णय घेण्यात आला आहे. जसे की नुकसान भरपाई किती मिळणार, पीक विमा किती मिळणार, बऱ्याचशा शेतकऱ्यांचे नुकसान देखील झाले आहे, त्याबद्दल देखील निर्णय जाहीर करण्यात आला. त्यासोबत पीक विम्याबद्दल एक मोठा निर्णय जाहीर झाला. 3 वर्षांचा पीक विमा शेतकऱ्याला मिळाला नव्हता, तो आता त्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात येत आहे, अशी बातमी सध्या शासनाने तुम्ही पाहिल्याप्रमाणे आताच न्यूज चॅनलला आलेली आहे. तुम्ही पाहू शकता 2022 पासून ते 2024च्या आणि मे महिन्यामधील 2025 या 3-4 वर्षांच्या पीक विम्याची यादी आज सरकारने जाहीर केली आहे. शेतकरी बांधवांनो, खूप मोठी बातमी आज सरकारने दिली आहे. तुम्ही आता या यादीमध्ये लगेच तुमचं नाव तपासून घ्यायचं आहे. जर तुमचं नाव या यादीमध्ये असेल तर आज सरकारने सांगितल्याप्रमाणे तुम्हाला देखील पीक विमा जमा होणार आहे. शेतकरी बांधवांनो, आज टोटल 14 जिल्ह्यामध्ये पीक विम्याचे वाटप होणार आहे. बघा, 14 जिल्ह्यांपेक्षा जास्त जिल्ह्यामध्ये आज वाटप करण्यात येईल अशी आताच बातमी पत्रकारांनी दिली आहे. पीक विम्याचे वाटप आता सुरू झाले असून प्रत्येक बघा आता प्रत्येक शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये निधी जमा होईल. त्याचसोबत आज बघा प्रत्येक एका जिल्ह्याला 153 कोटी रुपये त्यांच्या खात्यामध्ये आज जमा होत आहे. फक्त एकाच जिल्ह्यासाठी एवढा मोठा निधी सरकारने आज जमा करण्याचा निर्णय घेतलेला आहे. शेतकरी नाराज होते, शेतकऱ्यांना वाटू लागले एक तर आमचं प्रचंड प्रमाणामध्ये शेतजमिनीचं नुकसान झालं, त्यावर सरकार आम्हाला काहीच देणार नाही. परंतु आता तसे काही घडणार नाही, कारण की बघा सरकारने सांगितल्याप्रमाणे आता तुमच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा होत आहे. बघा तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा झाले आहेत का हे तुम्ही आता नक्की एकदा तपासून घ्या. प्रत्येक तालुक्यानुसार किती रक्कम देण्यात आली आहे आणि पीक विमा मिळालेल्या शेतकऱ्यांची नावे यादीमध्ये आहेत का? बघा मागील 3 वर्षांचा म्हणजे की 2022 पासून शेतकरी बांधवांनो बघा 2024 पर्यंत तुम्हाला पीक विमा मिळाला नाही हा सर्व शेतकऱ्याला माहीत आहे. आता काही शेतकरी असे आहे ज्यांना पीक विमा मिळालेला आहे, परंतु असे खूप कमी शेतकरी आहे. परंतु जो राहिलेला फायनल यादी आहे ती आता आली आहे. शेतकरी बांधवांनो, पीक विमा एकत्रितपणे आता तुम्हाला दिला जात आहे असं सरकारने स्पष्टपणे सांगितलं आहे. बघा शेतकरी बांधवांनो, आता ज्वारी बाजरी या देखील पिकांचा यादीमध्ये समावेश आहे. बघा ज्वारीला 33,000 रुपये हेक्टरप्रमाणे मदत मिळणार असं सरकारने स्पष्टपणे आता जाहीर केलं. बाजरीला 32,000 रुपये मिळणार, भाताला 50,000 रुपये अशी मदत मिळणार. बघा त्याचसोबत शेतकरी बांधवांनो, भुईमुगाला 45,000 रुपये असा निधी मिळणार, सोयाबीनला 55,000 रुपये, मुगाला 28,000 रुपये आणि उडीद नावाच्या पिकाला 25,000 रुपये. बघा तुरीला 47,000 रुपये, कापसाला 60,000 रुपये एकरी आणि मकाला 36,000 रुपये एकरी अशी मदत आज सरकारने शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये देण्याबद्दल मोठी पत्रकार परिषद भरविली. त्या पत्रकार परिषदेमध्ये शेतकऱ्यांच्या हिताचे निर्णय आता जाहीर करण्यात आला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांसाठी आज मोठी बातमी समोर आली आहे. बघा आता तुमच्या खात्यामध्ये सर्वात अगोदर पीक विमा रक्कम जमा होते अशी बातमी शासनाने दिली आहे. त्यानंतर नुकसान भरपाई देखील जमा करण्यात येणार आहे असं सरकारने स्पष्टपणे सांगितलं आहे. तुम्ही आताच पाहिल्याप्रमाणे शेतकरी बांधवांनो, हा पीक विमा 2022 पासून ते 2024 आणि 2025 मधील सर्व पिकांसाठी एकत्रितपणे आता जमा होत आहे. 2022 पासून 2025 पर्यंत पीक विम्याची वाट पाहणाऱ्या प्रत्येक शेतकऱ्यासाठी ही बातमी खूप मोठी आज ठरणार आहे. बघा काल या ठिकाणी पहिला टप्पा जमा झाला हे देखील सर्व शेतकऱ्याला माहीत असेल, कारण की काल बऱ्याच शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये निधी जमा झाला आहे. आज बघा शेतकरी बांधवांनो, म्हणजे की दुपारपासून दुसऱ्या टप्प्याला सुरुवात सुरू झाली आहे. कृषी मंत्री दत्ताभाऊ भरणे बघा आता बघा दुपारपासूनच तुमच्या खात्यामध्ये निधी जमा होत आहे. बघा आता कृषी मंत्री दत्तात्रय मामा भरणे यांनी सांगितलं आहे, ज्या शेतकऱ्यांचे खाते पोस्ट बँकमध्ये आहे, बघा आता 25% शेतकऱ्याला कालच्या ठिकाणी निधी जमा करण्यात आला, त्यांना कालच पैसे मिळालेत आहे. बाकीच्या शेतकऱ्याला आज 100% जे राहिलेले शेतकरी आहे त्यांना निधी मिळत आहे. शेतकरी बांधवांनो, म्हणजे बघा जिल्ह्यांच्या यादीमध्ये जर तुमचं नाव असेल तरच तुम्हाला पीक विमा मिळणार. म्हणजे की शेतकरी बांधवांनो बघा कदाचित तिसरा पण टप्पा पाडण्यात येणार आहे, त्यामुळे आजच्या दुसऱ्या टप्प्याच्या यादीमध्ये तुमचं नाव आहे का हे एकदा नक्की तुम्ही आता तपासून घ्यायचं आहे. 2022 ते 2025 या काळामध्ये ज्या शेतकऱ्यांचे शेती पिकाचे नुकसान झाले होते, त्यांनी पीक विमा भरला होता, त्यांना रक्कम मिळाली नव्हती, त्यांना 100% रक्कम आज त्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. बघा ही अपडेट फक्त शेतकरी बांधवांनो 5 ते 10 मिनिटांपूर्वीच या ठिकाणी सरकारने दिली आहे. बघा शेतकऱ्यांची अपेक्षा होती आम्हाला पीक विमा कधी मिळणार, कमी तर नाही ना मिळणार, परंतु बघा शेतकऱ्यांना आता अपेक्षा ठेवण्याची गरज नाही, कारण की बघा आता सरकारने सांगितलं आहे बघा 30,000 ते 35,000 रुपये मिळणार आहे. कृषी विभागाने सांगितले आहे केंद्र सरकारकडून 2022 पासून पीक विमा मिळाला नव्हता, त्यामुळे सरकारने मागील 3 ते 4 वर्षांचा पीक विमा एकत्र देण्याचं आज ठरविलेलं आहे. बघा गेल्या 2 दिवसामध्ये शेतकरी बांधवांनो 15 ते 16 जिल्ह्यामध्ये पहिल्या टप्प्याचे काम पूर्ण झाले आहे. आज दुसरा टप्पा उरलेल्या सर्व जिल्ह्यांमध्ये पीक विमा जमा केला जात आहे. जर तुम्हाला अजून पण पीक विमा रक्कम मिळाली नसेल तर काळजी करू नका, कारण ही रक्कम डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरच्या माध्यमातून तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होत आहे. बघा हे पैसे जमा होताना काही उशीर देखील लागू शकतो. कदाचित शेतकरी बांधवांनो काही शेतकऱ्याला 3 वाजता देखील पैसे येऊ शकतात, काही शेतकऱ्याला रात्री 5 वाजता, तर काही शेतकऱ्याला रात्री 10 वाजता, तर काहीला 9 वाजता असा टाइम देखील शेतकरी बांधवांनो लागू शकते. त्यामुळे चिंता करू नका, फक्त थोडीशी वाट बघा. बघा आता तुमच्या खात्यामध्ये कसल्याही प्रकारे उशीर न होता बघा 12 तासांमध्येच निधी जमा होतोय. म्हणजे की बघा तुम्हाला खरं तर 3 तासांमध्येच निधी मिळणार आहे, परंतु किमान 12 तास तरी तुम्हाला वाट पाहावी लागेल. कृषी विभागाने बघा बँक खात्यात पैसे जमा करण्याचे आदेश आज दिले आहे. आज सकाळी काही जिल्ह्यांमध्ये पैसे जमा व्हायला सुरुवात सुरू झाली असून बघा दुपारी 1 वाजल्यापासून या प्रक्रियेला घनदाट वेग आता आलेला आहे. शेतकरी बांधवांनो बघा आज टोटल शेतकरी बांधवांनो बघा 14 जिल्ह्यांच्या पुढे या ठिकाणी वितरण होणार असं सरकारने सांगितलं आहे. म्हणजे की बघा जवळपास 16 जिल्ह्यामध्ये आज पीक विमा जमा होणार असल्याची माहिती आता या ठिकाणी सरकारने बघा कृषी मंत्र्यांनी सांगितले आहे. या 16 जिल्ह्यांची यादी आज बँकांना दिली आहे. पण एक गोष्ट लक्षामध्ये ठेवा, हा पीक विमा सर्व शेतकऱ्याला मिळणार नाही, कारण बघा ज्यांनी काही महत्त्वाची कामे केली आहे त्यांनाच हा पीक विमा मिळणार आहे. सरकारने कोणती अटी घातलेली आहे बघा आणि जिल्ह्यांची यादी कोणती आहे, तुमचं जिल्हा त्या यादीमध्ये आहे का, लगेच अगदी एका मिनिटामध्ये पाहून घेऊ.
आता शेतकरी बांधवांनो बघा, आता हे आम्ही तुम्हाला सांगणार आहोत, 75% अग्रिम पीक विमा आज तुमच्या खात्यामध्ये कसल्याही परिस्थितीमध्ये जमा करण्यात येत आहे. शेतकरी बांधवांनो, आता तुम्हाला वाटत असेल एवढे मोठे रक्कम का मिळत आहे. बघा, आतापर्यंतच्या 10 वर्षाच्या इतिहासामध्ये 3 वर्षांचा पीक विमा कधीच मिळाला नव्हता. तो आज या ठिकाणी पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये बघा जमा केला जात आहे असं सरकारने सांगितलं आहे. बघा, पहिला टप्पा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आला असून आता दुसरा टप्पा आजपासून यायला सुरुवात सुरू झाली आहे. आज 16 जिल्ह्यांची यादी आता सरकारने बघा आता 5 मिनिटापूर्वी दिली आहे. तर मग शेतकरी बांधवांनो बघा, आता शेतकरी बांधवांनो पंतप्रधान नरेंद्र मोदी बघा यांनी काल रात्री एक बैठक घेतली होती, सर्व शेतकऱ्याला माहीत आहे, ज्यामध्ये सरसकट शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विमा सोडण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. बघा शेतकरी बांधवांनो, आता सर्वात महत्त्वाची माहिती म्हणजे की शेतकरी बांधवांनो बघा, एकनाथजी शिंदे बघा आणि त्यासोबत देवेंद्र फडणवीस, अजितदादा पवार हे देखील आता त्या बैठकीमध्ये उपस्थित होते. त्यांनी देखील आता महत्त्वाची माहिती बघा काही अटी घातलेल्या आहेत. तर मग शेतकरी बांधवांनो बघा, अटींची पूर्तता शेतकऱ्याला करावी लागणार. ज्या शेतकऱ्याला पीक विमा बघा, आता पीक विम्याचा पहिल्या टप्प्यामध्ये पीक विमा मिळाला नाही त्यांना आता सरकारने सांगितले आहे त्यांनी 2 कागदपत्रे जमा करण्यात यावी. ती जमा केल्यानंतर 100% आता तुम्हाला पीक विमा मिळत आहे. सरकारने यासाठी बघा 3178 कोटी रुपये आता मंजूर केले आहे. जर तुम्हाला अजून पण पीक विमा जमा झाल्याचा मेसेज आला नसेल तर तुम्ही खालील गोष्टीची काळजी घ्या. तुम्ही एक KYC केली आहे का? तुम्ही फार्मर ID card काढले आहे का? जर तुम्ही हे सर्व केले असेल बघा, तुमचा मोबाईल नंबर तुमच्या बँक खात्याशी लिंक असेल तर तुम्हाला आज कसल्याही परिस्थितीमध्ये पीक विमा रक्कम जमा होत आहे शेतकरी बांधवांनो, अशी माहिती स्वतः सरकारने दिली आहे. तर मग शेतकरी बांधवांनो बघा, जर तुम्ही ही कामे केली नसतील तर पीक विमा जमा होऊन पण तुम्हाला मेसेज येणार नाही. हे कामे पूर्ण करा, कारण आज दुसरा टप्पा बघा सुरू झाला आहे. आज ज्या जिल्ह्यांमध्ये पीक विमा रक्कम जमा होते त्या जिल्ह्यांची यादी सरकारने आता अधिकृतपणे जाहीर केलेली आहे. आता शेतकरी बांधवांनो बघा, त्यामधील पहिलाच जिल्हा आहे पुणे, नंतर आहे नाशिक, अहमदनगर, त्यानंतर सोलापूर, कोल्हापूर. जर तुम्ही सोलापूर कोल्हापूरमधील असाल तर तुमच्यासाठी आज प्रचंड मोठे खुशखबर. त्यानंतर सांगली, सातारा, छत्रपती संभाजीनगर म्हणजेच की औरंगाबाद, त्यानंतर बीड, लातूर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग आणि सर्वात महत्त्वाचे 3 जिल्हे म्हणजे की शेतकरी बांधवांनो धाराशिव, जळगाव, धुळे असे शेतकरी बांधवांनो या जिल्ह्यांचा समावेश करण्यात आले आहे. जर तुम्ही एक KYC प्रक्रिया पूर्ण केली असेल तर आज कसल्याही परिस्थितीमध्ये तुमच्या खात्यामध्ये पीक विमा रक्कम जमा होतोय असे सरकारने आता स्पष्टपणे सांगण्यात आलं आहे. आता शेतकरी बांधवांनो बघा, अगदी 24 तासांच्या आतमध्ये तुमच्या खात्यामध्ये निधी रक्कम जमा होत आहे. बघा, काही शेतकऱ्याला पीक विमा कमी तर काहींना जास्त असा पीक विमा कदाचित तुम्हाला मिळणार आहे. त्यामुळे आता तुम्ही कसल्याही प्रकारे चिंता करू नका. ही होती आताची सर्वात मोठी बंबर बातमी. धन्यवाद.